दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणूक अनेक अर्थानं महत्त्वाची असणार आहे. sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांच्यासाठी ही निवडणूक म्हणजे अस्तित्वाची लढाई असणार आहे. तर ajit pawar, Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी ही राजकीय नवी समीकरणं रूढ करण्याची ही निवडणूक असणार आहे. त्यामुळे sharad pawar, Uddhav Thackeray विरुद्ध ajit pawar, Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस असा सामना रंगताना आपल्याला दिसतोय. राजकारण जोरात सुरू आहे मित्रांनो आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत आत्ता तरी दिसून येते. राजकारणातले डाव प्रतिडाव, फोडाफोडीचं राजकारण, बेरजेचं समीकरण, जातीय अंदाज या सगळ्या गोष्टींना जोर आलेला दिसतोय. भाजपने आपल्या वीस उमेदवारांची नावे घोषित करून सध्या तरी आघाडी केलेली आहे आणि भाजपच्या या घोषणानंतर खऱ्या अर्थानं राजकीय ऑपरेशनला सुरुवात झालेली आहे. आता सत्ताधारी महायुतीच्या जागा वाटपाचा घोळ संपत नसतानाच जागावरून सुरू झालेला वाद, स्थानिक नेत्यांच्या कुरबुरीचं राजकारण आणि सगळ्या नेत्यांना या सगळ्या गोष्टीमुळं घाम फुटलेला दिसतोय. खरं तर निवडणुकीच्या सुरुवातीला शरद पवारांना बारामतीतच अडकावून ठेवण्याचा डाव हा महायुतीकडून खेळण्यात आलेला होता. पण आता परिस्थिती बघता माढा, शिरूर, सातारा या तीन मतदारसंघामधली अंतर्गत कुरबुरी ही महायुतीची चांगलीच डोकेदुखी बनलेली आहे. आता पवारांना अडकावायला गेले आणि स्वतःच अडकले का, अशी परिस्थिती महायुतीची झालेली आहे. म्हणून आपण म्हणतोय की बारामतीचं बुमराय माढा, सातारा, मावळ्यात उतरलंय का? आता हे सगळं राजकारण नेमकं काय आहे, भाजपची डोकेदुखी का वाढली आहे, पवारांनी नेमका असा कोणता डाव टाकलाय, हे सगळं जाणून घेणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्हाला तर माहीत आहे आपला विषय कसा असतो, एकदम बेधडक. म्हणजे तुम्ही पाहताय बेधडक टॉक्स. आता मिशन बारामती या भाजपच्या रणनीतीची घोषणा तर लोकसभा निवडणुकीच्या आधी दोन वर्ष झाली होती, पण यंदा बारामती पवारांकडून काढून घ्यायची असा चंग भाजपने बांधला होता. मिशन बारामती या रणनीतीचा भाग म्हणून केंद्रातले अनेक भाजपचे बडे नेते, मंत्री हे बारामतीच्या लोकसभा मतदारसंघात सातत्याने हजेरी लावत होते. राष्ट्रवादीच्या बंडानंतर अजित पवारांनी देखील आपली लोकसभा मतदारसंघामध्ये स्वतःचा प्रचार करायला सुरुवात केली होती. आता भाजपकडून ग्रीन सिग्नल मिळताच सुनेत्रा पवारांनीही प्रचाराला सुरुवात केली होती. मला आणि माझ्या कुटुंबियांना बारामतीत एकटं पाडलं जातंय असा भावनिक आरोप करत अजित पवारांनी आपल्या प्रचाराचा धुरळा उडवून दिला होता. पण पवारांच्या प्रचाराचा झंझावात सुरू होताच पहिला दणका होतो आणि तो पहिला दणका बसलाय तो म्हणजे बारामतीतच ते अजित पवारांना.
आता अजित पवारांचे सख्खे भाऊ जे आहेत ते श्रीनिवास पवार, त्यांच्या पत्नी शर्मिला पवार, मुलगा युगेंद्र पवार, तर अजित पवारांचे पुतणे रोहित पवार, सुप्रिया सुळे, चुलत भाऊ देव राजेंद्र पवार आणि काका शरद पवार. आता पवार घराण्यातच सात ते आठ लोकांनी अजित पवारांची चांगलीच कोंडी केली आहे. त्यामुळे बारामतीत पवारांच्या कुटुंबाचा जो बोलबाला आहे त्यामध्ये अजित पवारांची पुरती कोंडी झालेली आहे आणि ते एकटे पडल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. आता ही झाली घरगुती बात मित्रांनो. याशिवाय राजकीय पटलावर देखील अजित पवारांचे पारंपरिक जे विरोधक आहेत ते एकवटल्याचं चित्र दिसायला दिसतंय. यामध्ये इंदापूरचे हर्षवर्धन पाटील असतील, पुरंदरचे शिवतारे असतील आणि भोरचे थोपटे हे सगळेच एकवटल्याचं चित्र सध्या पाहायला मिळते. आता दुसरीकडे याच वेळी शरद पवारांनी महादेव जानकर यांच्यासारख्या एकेकाळच्या कट्टर विरोधकाला स्वतःच्या पदराखाली घेतलंय. हां, आता पण बारामतीत सुरू झालेला हा नवा वनवा बारामतीपुरता मर्यादित राहत न राहता तो माढा, सातारा, शिरूर या मतदारसंघामध्ये देखील पसरलाय. आता शिरूरमध्ये अमोल कोल्हे यांची ही उमेदवारी घोषित करून शरद पवारांनी पहिला पहिला डाव टाकला. तर महायुतीतला गोंधळ अजूनही संपत नाहीये, कारण त्यांच्याकडे आढळरावांसारखा उमेदवार होता, त्यांना पक्ष नव्हता. अशोक पवार, दिलीप मोहिते या राष्ट्रवादीच्या आमदाराचा अजूनही त्यांना विरोध आहे. त्यामुळे शिरूरमधून कोल्हे विरोधात उमेदवार कोणाला द्यायचं हे गणित अजून तरी ठरत नाहीये. आणि या मतदारसंघाने संघामध्ये अंतर्गत जी कुरबुरी आहे ती महायुती सध्या त्याच कुरबुरीमध्ये परेशान आहे. आता शिरूरनंतर नंबर लागतो तो म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघाचा. या मतदारसंघात भाजपनं रणजित सिंह निंबाळकर यांना उमेदवारी घोषित करताच या लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वेसर्वा जे आहे ते मोहिते पाटील हे नाराज झाल्याचं चित्र होतं. आता धैर्यशील मोहिते पाटील गेल्या सहा महिन्यापासून या मतदारसंघामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारीची आस लावून ब बसले होते. आता गिरीश महाजन यांना म्हाडामध्ये जाऊन मोहिते पाटलांची समजूत काढावी लागली. रणजित सिंह निंबाळकर यांचे तिकीट जातंय का अशी वेळ आलेली आहे असंही चित्र एकंदरीत दिसतंय. आता राजे निंबाळकर, विजयसिंह मोहिते पाटील हे सगळे पवारांचे जुने सहकारी, हे सगळे निंबाळकरांच्या विरोधात एकत्र आलेत. आता म्हाडामध्ये जी अवस्था आहे तीच कदाचित निवडणुकीमध्ये देखील असू शकते असं बोललं जात आहे. आता म्हाडानंतर नंबर लागतो तो म्हणजे साताऱ्याचा. आता सातारा म्हणजे पवारांचा बालेकिल्ला. आता इथं श्रीनिवास पाटील आणि त्यांचा मुलगा सारंग पाटील किंवा बाळासाहेब पाटील यापैकी कुणीतरी राष्ट्रवादीकडून उमेदवार असेल हे नक्की. पण भाजपच्या गटात काय चाललंय? आता भाजपकडून उदयनराजे भोसले हे उमेदवारीसाठी प्रचंड इच्छुक असल्याचं कळतंय. आता उदयनराजे भोसले यांच्या कार्यकर्त्यांनी जोर लावला, पण हा मतदारसंघ अजित पवार गटाकडे असल्यामुळे उदयनराजे जे आहे ते राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवतील का असाही प्रश्न उभा राहतो. त्यातच शिंदे गटाने म्हणजे एकनाथ शिंदे या शिवसेनेने लोकसभा मतदारसंघावर आपला दावा केलेला आहे. थोडक्यात काय तर साताऱ्यातला गोंधळ ही संपण्याचं नाव घेत नाहीये. आता मध्यंतरी पवारांच्या नावाने कुणीतरी पुडी सोडण्यात आली होती की पवार देखील साताऱ्यामधून निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे साताऱ्यातल्या राजकीय वातावरण अजूनच गरम झालं होतं. आता सगळ्या ह्या सगळ्या गोष्टीमुळे करायला गेले एक आणि झालं दुसरं अशी गत महायुतीची झालेली दिसते. अजित पवार यांची बारामतीत केलेली कोंडी, महायुतीच्या तीन लोकसभा मतदारसंघामध्ये उडालेला असंतोषाचा भडका, यामागं असणारी अदृश्य शक्ती, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला लोकसभेतच मिळतील. पण तुम्हाला काय वाटतंय, महायुतीमध्ये ज्या काही कुरबुऱ्या सुरू आहेत त्यामागे कुणाचा हात असावा? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ ना हा मुद्दा आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर बेधडक टॉक्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा बेधडक टॉक्स. आपला कसा विषय असतो बेधडक.